नमस्कार, जय हिंद पालक मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. असा एक प्रश्न जो प्रत्येक आईवडिलाच्या मनामध्ये घर करून आहे आणि एका किड्यासारखं भुंग्यासारखं डोकं खात आहे, तो म्हणजे मुलं अभ्यासात लक्ष देत नाही किंवा मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. मग माझा मुलगा किंवा मुलगी असं का करते? आम्ही एवढं करूनही त्याला अभ्यासाचं महत्त्वच कळत नाही किंवा तो अभ्यासाला बसत नाही. माझा मुलगा मुलगी आळशी आहे का आम्ही कुठं चुकतोय? गरिबी, काम, ताणतणाव यामध्ये मुलांचं भविष्य घडवायचं कसं? आज अभ्यास नाही केला तर उद्या स्वतःच्या पायावर कसं उभं राहणार? नोकरी कशी मिळणार? आमचं मूल आमचं ऐकत नाही. ही चूक कोणाची? मुलांची आहे की आईवडिलाची आहे? हे प्रश्न पाहून जर तुमच्या मनाला जर हलवल्यासारखं झालं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण मी आज तुम्हाला एक सत्य सांगणार आहे. असं सत्य जे आजवर तुम्हाला कुणीही एवढ्या प्रत्यक्षपणे थेटपणे सांगितलं नसेल. आई म्हणून आईवडील म्हणून आपण स्वप्न पाहतो की आपलं मूल जे आहे तर ते शिकलेलं असायला पाहिजे, चार चौघांमध्ये त्याला मान सन्मान मिळवता आला पाहिजे आणि आईबाप म्हणून आपली मान देखील आहे अभिमानानं गर्वानं उंचावली पाहिजे, स्वतःच्या पायावर त्यानं उभं राहिलं पाहिजे. हे स्वप्न बघण्यात ना काहीही चुकीचं नाही आहे. पण जेव्हा मुलं अभ्यासाच्या नावानं पळ काढतात, पुस्तक उघडत नाही, शाळेतून तक्रारी येतात, तेव्हा पालक म्हणून आपलं मन जे आहे ना तर ते दुभंगतं, राग येतो, निराशा होते आणि आपण मग ओरडतो, धमकावतो, अगदी मारतो सुद्धा. पण एक क्षण थांबून कधी स्वतःला प्रश्न विचारला का की मी हे जे त्याला मारतोय, धमकावतोय किंवा ही शिस्त लावण्यासाठी मी जे खटाटोप करतोय याच्यामुळे मुलं खरोखर बदलणार आहेत का? खरं सांगायचं तर अभ्यास न करणारी मुलं जी आहे ना तर ती आळशी नसतात, ती आत आतून कुठेतरी भरकटलेली असतात, हरवलेली असतात. कधी अपयशामुळे, कधी भीतीमुळे, कधी तुलनेमुळे, तर कधी पालकांच्या अपेक्षेच्या ओझ्याखाली दबलेली असतात. तेव्हा मुलं जे आहेत ना तर ते पुस्तक उघडत नाही, तेव्हा ते फक्त अभ्यास टाळत असतात आणि ते सगळं जे आहे तर ते या जबरदस्तीनं लादलेल्या अभ्यासाचं ओझं त्यांना म्हणजे अंधाऱ्या कोठाडीसारखं वाटतं आणि ते तिथून पळ काढत असतात. ग्रामीण भागातील अनेक पालक जे आहेत ना तर ते एक गोष्ट सांगतात की आम्ही तर शिकू नाही शकलो पण आमचं पोरगं शिकायला पाहिजे. ही भावना जी आहे ना तर ती खूप प्रामाणिक आहे. पण याच भावनेतून आपण नकळतपणे मुलांवरती अतिरिक्त प्रेशर टाकतो आपल्या स्वप्नांचा, आपल्या अपेक्षेचा. आम्ही एवढं केलं, तू एवढं तरी कर, मी तुझ्यासाठी दिवस रात्र मेहनत करतोय, काम करतोय आणि तुला अभ्यास करायचा म्हटलं तर तेवढं तुला जमत नाही. या या प्रेशरने मुलं जे आहेत ना तर ते हळूहळू शिकण्याऐवजी भीतीनं जगायला लागतात आणि अभ्यास जो आहे ना तर तो आनंद राहत नाही, ते एक प्रेशर बनतं, ते एक शिक्षा बनते.
मुलांना अभ्यासात मुलांचं अभ्यासात ना मन लागत नाही याचं मोठं कारण म्हणजे अपयशाची भीती आहे. एकदा दोनदा जर समजा फेल झाले किंवा कमी मार्क पडले तर मुलांच्या मनात एक ठाम असा समज तयार होतो की हे माझ्याकडून होत नाही. आणि या समाजला ही जी समज त्यांची बनलेली आहे, या समजेला पालक काय करतात की इतरांशी तुलना, बाकीच्या शेजाऱ्यांचे टोमणे, शिक्षकांची ओरड, हे हे सगळे मिळून खतपाणी घालतात आणि मग जे छोटंसं आहे तसं एक मोठं झाड बनतं. आणि म्हणून मग मुलं जे आहेत ना तर ते पुस्तक उघडत नाही, कारण त्याला आधीच माहीत असतं की बाबा आपण किती मेहनत केली तर ते आपल्याकडूनच होत नाही, शिक्षक सगळे शिकवत आहेत, बाकीच्या पोरांना जमतंय, मला जमत नाही, माझ्यातच काहीतरी कमतरता. हा शेवट त्यांना एक चुकीचा आहे, पण त्यांना असं वाटतं की हाच माझा आहे. पालक म्हणून तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलं काय मुलं ऐकत नाहीत ना, पण पाहत असतात. तुम्ही घरी किती वाचन करता, मोबाईल किती वापरता, सतत रागात आहात का, ताणात आहात का, चिंतेत आहात का, मुलं जे आहेत ना तर ते तुमचं प्रतिबिंब आहे, आरसा आहे. उपदेश करून नाही तर उदाहरणं दाखवूनच मुलं जे आहेत ना तर ते शिकतात. काही पालक म्हणतात की आम्ही गरीब आहोत, साधनं नाहीत म्हणून मुलं शिकत नाही, पण सत्य यापेक्षा वेगळं आहे. इतिहास साक्षी आहे. साधनांशिवाय शिकलेली पण आधार मिळालेली मुलं जी आहेत ना, मनानं आधार मिळालेली मुलं जी आहेत ना तर ती यशस्वी झालेली आहे. आणि पैशापेक्षा आज आपल्या मुलांना जास्त गरज जी आहे तर ती भावनिक सुरक्षिततेची आहे, ती एक मनाला हात घालायची आहे. मुलांना जर घरी सुरक्षित वाटत नसेल, जर त्यांना समजून घेतलं जात नसेल घरी, तर ते शिकायला कधीही तयार होत नाही. आणखी एक कटू सत्य सांगतो की सतत आरडाओरड करणारे पालक जे आहेत ना तर ते अतिशय चिडखोर आणि खोटे बोलणारे मुलं जे आहेत ना तर ते तयार करतात. त्यांची आत्मप्रतिमा जी आहे ना तर ती मोडून जाते अशा चिडखोर पालकांमुळे. तुझ्याकडून काहीच होणार नाही, तो बघ किती हुशार आहे, तू नालायक आहे, ही ही वाक्य जी आहे ना तर ते आयुष्यभरासाठी त्यांच्या मनावर घाव करतात. आणि त्या जखमा ज्या आहेत ना तर त्या जखमातून नेहमी रक्त येत असतं. मनाचे घाव जे आहेत ना तर ते तुम्हाला आजपासून थांबवायचे. मुलं जे आहेत ना तर ते अभ्यासात मागे नाही पडत, तर ते स्वतःचा विश्वास गमावून बसतात म्हणून मागे पडतात. मुलांना अभ्यासाची सवय लावायची असेल ना तर त्या अगोदर त्यांच्याशी बोलायला शिकायला पाहिजे. आदेश देऊन होणार आहे का? नाही, प्रश्न विचारावा लागणार आहे. जसं की बाळा तुला काय समजत नाहीये, कुठं अडकतंय, काय प्रॉब्लेम आलाय का, कुठला विषय अवघड जातोय, तुला कशाची भीती वाटते का? हे प्रश्न जे आहेत ना या प्रश्नामध्ये खूप मोठी चमत्कार करण्याची, जादू करण्याची ताकद आहे. हे तुम्ही विचारा. आणि मुलं जेव्हा बोलायला लागतील ना तर तेव्हा तुम्हाला कळेल की अर्ध्या समस्या ज्या आहेत ना तर त्या तिथं संपलेल्या असतात.
लक्षात असू द्या की मुलं जी आहेत ना तर ती एकसारखं नाही आहेत. कोणाला वाचन आवडतं, कोणाला चित्रकला आवडतं, कोणाला प्रॅक्टिकल करून आवडतं, कोणाला एकदा सांगितलेलं कळतं, कोणाला दोन वेळेस दोन वेगवेगळ्या पद्धतीने सांगावं लागतं, शिकवावं लागतं. बदल स्वीकारला पाहिजे आपण म्हणून. अभ्यास म्हणजे काही फक्त पुस्तक नाही आहे, तो समजून घेण्याचा प्रवास आहे. आणि अभ्यासाची सुरुवात मार्क्सपासून होत नाही, आवडीपासून झाली पाहिजे. मग मुलांना अभ्यासाची आवड जर लागली तर शिस्त आणि सवय तयार होते. मग मुलांना काय आवडतं ते शोधायला पाहिजे, त्यांच्याशी अभ्यास जोडा. अभ्यास म्हणजे शिक्षा नाही, तर आयुष्य काय आहे हे समजून घेण्याचं एक मोठं साधन आहे आणि ते मुलांच्या मनात प्रखरतेने बसलं पाहिजे. एक गोष्ट ठामपणे लक्षात ठेवा, मुलांचं भविष्य जे आहे ना तर ते एका परीक्षेवर ठरत नाही, पण पालकांचा एक चुकीचा निर्णय आयुष्यभराचा ठसा जो आहे तर ते उमटू शकतो. आज जर तुम्ही मुलांना समजून घेतलं, त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांच्या पाठीशी उभे राहिलात, तर तो दिवस दूर नाही ज्या दिवशी मूल तुमचं अभिमानानं म्हणेल की आई बाबा तुमच्यामुळेच मी घडलेलो आहे आणि मी तुमच्यामुळेच आज उभा आहे. आज हा व्हिडिओ इथेच संपत नाही, हा एक आरसा आहे स्वतःकडे पाहण्यासाठी, बदलायला सुरुवात करण्यासाठी हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण लक्षात ठेवा, मुलं बदलण्या अगोदर पालक बदलले पाहिजे, तर आणि तरच मुलांचं शिक्षण बदलेल, शिक्षण बदललं की त्यांचं आयुष्य देखील. आशा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील तर नोंदवू शकता. सोबत तुमचे काही आणखी जर कुठल्याही टॉपिकवर जर व्हिडिओ बनवावा अशी जर इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये तुमचं मत जे आहे किंवा विषय जो आहे तर तो मांडा, मी नक्की त्यावरती व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. आता पुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.